ठिकाणाहून अठ्ठावीस तारखेला निघणार आहे, तर नेमकं कसं जाणार आहे? कसा तुमचा गेल्या वेळेस सारखा पायी प्रवास असणार आहे की वाहनाने जाणार आहे, की नेमकं कसं असणार आहे आणि तिथे किती तारखेला पोहोचणार आहे आणि कोणत्या ठिकाणी बसणार?
नाही, तिथं एकोणतीसला आझाद मैदानावरती किंवा मंत्रालयाच्या समोर मी आमरण उपोषण करणार आहे. या दोन ठिकाणावरती शंभर टक्के करणार आहे. आमरण उपोषण करणार आहे. शांततेत केल्याशिवाय माझ्या समाजाला न्याय मिळणार नाही. यांची इच्छा आहे दंगली झाल्या पाहिजेत, माझी इच्छा आहे राज्य शांत राहिलं पाहिजे आणि शांततेतच मी माझ्या समाजाला मिळवून देतो. समाजाला सांगतो रुसू नका. बरं झालं तुम्ही ते प्रश्न विचारला, रुसू नका. मी उपोषण केलं की तुम्ही रुसता, अजिबात रुसायचं नाही. तुमच्या लेकराच्या हक्कासाठी मी लढतो. उलट तुम्ही ताकदीनं आलं पाहिजे, उलट ताकदीनं आलं पाहिजे. तुम्ही स्वाभिमानी वागायचं, आपल्या लेकराबाळाचं वाटोळं नाही झालं पाहिजे. कडवट वागायचं, कडवट, शांत राहायचं पण भित्र नाही राहायचं, धाडशी वागायचं सगळ्यांनी. हे अठ्ठावीसला आंतरवालीतून मी निघणार आहे. मार्ग मी एक ऑगस्टला सांगतो कसा मार्ग असणार आहे. एक ऑगस्टला सगळे आंदोलनाचे टप्पे, पुढची दिशा सगळी पडणार आहे एक ऑगस्टला, म्हणजे त्यांना ती तयारी करायला. फक्त आज एक पासून तयारी, आज आजच तयारी एक सुरू. चलो मुंबई एकोणतीस ऑगस्ट सुरू, आजपासून ते सुरू. आता तयारी करायची. मला अठ्ठावीसला फक्त नेऊन सोडा, जेवढ्याला ते बी कामं बुडून नको, जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्यांना. मी खंबीर आहे तुमच्या लेकरा बाळासाठी, मला माहिती आहे. लोकांना काय म्हणायचं म्हणू द्या. आणि ते बरळवाडी पाहिजे बी बरळायला, लोकांना काय म्हणायचं, महासमाज माया मागे, मला पक्क माहिती. हा, सात कोटीतला एकही हटत नाही. भाजपमधला मराठा सुद्धा नाही. कारण भाजपच्या मराठ्याच्या पोराला काय आरक्षण नाही पाहिजे का? होय रे, तुम्हाला नोकऱ्याला नाही का लागायचं? तुमचे पोरं शिकायचे नाही का? तुमच्या पक्षाची सत्ता आली म्हणून काय आरक्षण नाही पाहिजे त्यांना शिकायला, असं आहे का? भाजपच्या मराठ्याची सत्ता आल्यावर त्यांचे लेकरं आपोआपच डॉक्टर होते, आपोआपच इंजिनियर होते. हा, उकंड्यावर कुत्रं मुतल्यासारखं छत्री उगती का आपोआप? असं काय आहे का? भाजपच्या मराठ्याला, शिवसेनेच्या मराठ्याला, काँग्रेसच्या मराठ्याला काही गरज नाही आरक्षणाची. नुसती सत्ता आली तर त्यांचे पोरं इंजिनियर होते, डॉक्टर होते, आर्किटेक्ट होते, त्यांचे पोरं I P S I S दर्जाचे अधिकारी होते, क्लास वन क्लास फोर अधिकारी होते, तहसीलदार होतो ऑटोमॅटिक, कलेक्टर ऑटोमॅटिक होतो, P I E P I automatic होतो. असं काही आहे का? आरक्षण लागणारे लेकरा बाळाला भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, तुमचं एक दिवस राजकारण आता एकोणतीसला, आता चार महिने जातीसाठी आणि त्या लेकरासाठी स्वतःच्या भाजपमधल्या, शिवसेनेतल्या, राष्ट्रवादीतल्या मराठ्यांना सांगतो, आता तुमच्या लेकरासाठी जातीसाठी लढा, त्यांना मोठं करा. तुमची सत्ता आली म्हणजे तुमचं लेकरू I P S नाही बनणार, I S नाही बनणार. त्यासाठी आता जात हे बघा कसं करतंय ते, हाय का नीट चष्मा घालायला त्याला नाक सुद्धा दितार दितार झाला होता, त्याचं वाकून गेलंय पार ते येवल्याचं येड पडते दलिंदर साल, तरी बोलत का नाही? बरं, त्याला सगळ्यांनी सोडून दिलं, भाजपनी सोडून दिलं, काँग्रेसनी, शिवसेनेनी, बेसरामानी, सगळ्यांनी सोडून दिलं, कुणीच घ्यायना त्याला.
कारण वागतच तसं ते, कारण त्याच्यामुळे पक्ष संपायला लागला, त्याच्यामुळे नेता संपायला लागला, त्याच्यामुळे त्याला कोणी घेत नाही. तरी पण बोलतो तुमच्या मागं सगळा समाज उभा आहे, तुम्हाला काय करायचं, सगळा समाज उभा आहे. आणि तुम्ही नाही उभा राहील ना, आल्याच तुमच्या आता ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगर परिषद तुमच्या रपारपा पाडून टाकीतो मग. हा, तुम्ही नुसते उभा राहू नका मराठ्याच्या पोराच्या मागं, आमदार खासदार मंत्री तुम्ही नुसतं म्हणा आमचा पक्ष, आमच्या नेत्याला बोलू नका, थोबडत फोडीन तुपल्या नेत्याला बोलू नका म्हणलं. तो बाप हे समाज आहे, पक्ष बाप नाहीये, नेता बाप नाहीये. त्यामुळे इकडं कचाकच आंदोलनात उभं राहायचं. कशामुळं? तो पोरगी मोठी होणार आहे, सत्ता जरी असली तरी आरक्षणामुळं, सत्तेमुळं नाही होणार. तो पोरग मोठं होणार आहे, तो जात मोठी होणार आहे, त्यांना ताकदवर बनवा. आता राजकारण एकोणतीसला पार. मधल्या काळात सगळ्यांनी नसता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायतला एक बी निघून देणार नाहीत मग आम्ही तुमचं. सगळ्यांनी ताकदीनं उभं राहायचं ह्याच्यात आणि आपले सगळं हक्क सहा जूनच्या आत मिळवून घ्यायचा. सहा जूनच्या आत सांगतो हा फडणवीस साहेब, ते ऍडमिशन एका दिवस माझी तारीख मागं पुढं होईल किंवा मग ते तीस मे एकोणतीस मेच्या आतच देऊन टाका. म्हणजे ते ऍडमिशनला पुन्हा म्हणायचे व्हॅलिडिटीच नाही, अमकच नाही, क्रिमिलेयरच नाही. ऍडमिशन सुरू व्हायच्या आत आमचे सगळ्याच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करून टाका. जर तुम्ही हे केलं नाही मग विचारायचं नाही एकोणतीस ऑगस्टला हे काय झालं. आता मी बोलतो कमी आणि काम जास्त करतो. बोलतो कमी का नाही आता? हा, आता कमी बोलतो थोडा थोडा. मी बी तुमच्यासारखं वागायला शिकलो आता. हा, तुम्ही कसा गोड बोलून शांत राहून गेम करता, मी बी टप्प्यात आला की कार्यक्रमच वाजवतो. हा, कसा गेम करतो मी बी शांत राहून माझ्या समाजाला कसं मिळून देतो ते बघत राहतो मी आता.
एकोणतीस ऑगस्ट तुम्ही जाहीर करून टाकले. सध्या पाकिस्तान भारताच्या युद्धाचे परिस्थिती आहे, तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही मग युद्ध आत्ता होणार आहे, एकोणतीस ऑगस्ट लय लांब आहे आणखी. त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. असली ना, हा बघ आपलं कसं आहे सरळ आहे आणि यांना लागत आहेत मग मिरच्या. यांनी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे, यांनी असल्या अवलादी कपाकप मारून टाकायला पाहिजे ना. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडत इतकं लांब जळत आणि ते विमान असं वाकडं पळत आणि मग ते खाली पडत इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून दे तिकडे साडीसाठी दलिंदर होऊन राख त्यांची काय ठेवले ते गोडांना सांभाळून. ह्यो बॉम्ब आहे त्यो बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना, नुसत्या गाड्या दाखवतात, नुसत्या गाड्या दाखवतात आणि लांब लांब हत्तीर आणि ते नुसते मिरीत येत अशी नुसते. कोणाला भेट येता तुम्ही? द्याना एकदा टाकून ते पुरे. काय करायचे असले खानदान हे असली पायदा सांभाळून.
आयला नाव तरी चांगलं निघा ना, सगळा देश तुमच्या सोबत आहे ना, धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही, सगळे ते नुसते बैठका. आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली, आमका आमका गैरहजर होता म्हणून ते थांबला, तो तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए चिगचपणे तुमचे, अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापा कप फेकून, काय ठुले ते, दुसरी विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडले नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केले तर आम्ही एक रुपया कमी पडू दे, द्या एकदा आहे तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंगेन, तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका कापा कपचे ठेवू नका दाखायला नुसते, आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते, उगा नुसते बडबड करून नाही चालत बघ. एखाद्या बार कणखर वागायला लागतं. आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर, एकोणतीस ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नाही. हा नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला, आता बोलत नाही मी काही, मुंबईत काय आहे मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन, मुंबईत गेल्यावर काय होतं. कारण ज्यांना यायचंय त्यांनाही सांगितलंय की तुम्हाला पंधरा वीस दिवसाची तयारीने यायचं, मग पाऊस असणार आहे आणि नुसतं वाटवून वापस आले तरी लय झालं. मला फक्त आशीर्वाद द्यायला एक दिवस अठ्ठावीसला मी सगळं करतो. आरक्षणाला काय होत नाही, जे बरळ येतात ना काय मराठीवर टेन्शन घेऊ नका. तुमचे लेकराला आरक्षण मिळालंय, न मिळणारं सत्तर वर्षातलं न मिळणारं आरक्षण मिळालंय तुमच्या लेकराला. हा तुम्हाला आता कायमचे हॉस्टेलही होणार आहेत, टेन्शन घेऊ नका. हा कायमचे आयुष्यभर पिढ्यांपारासाठी उभा लेकीबाळीसाठी, विद्यार्थ्यांसाठी, पोरापोरीसाठी ते उभा करून द्यायचे, एक रुपया बी लागला नाही पाहिजे. तालुक्यात तालुक्यात पाणीही शेतकऱ्यांना मिळणार आहे, मालाला भावही मिळणार आहे. मला फक्त एक एका टप्प्यात जाऊन द्या. धनगराला बी कसं काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो, आणि मुसलमानाला बी कसं मिळत नाही तेही मी बघतो. तुम्ही काय काळजी करू नका. एकदा आपण बोललो ना बोललो, आपण विरोध करायसाठी नाही आंदोलन करीत, ते काही काहीला नाद असतो, जाती जातीत भांडणं लावून द्यायचे, मोघम आंदोलन करायचे. तो बघ ना तिकडं देवारा की झालाय, ते मागणं आरक्षण, ते मागावा, त्या गोरगरीब बिचाराला मिळून द्यावा. फडणवीस साहेब किती दिवस झाले धनगराची पहिली कॅबिनेट घेतो म्हणले होते तुम्ही एस टी आरक्षणाची, दिलं का त्या बिचारा गोरगरिबांना? सांभाळत असते ना मेंढ्या जनावर डोंगर दऱ्यात कामं करीत असते, ऊस तोडीत असते ना, थोडीफार तर लाज असली पाहिजे राव. चार जणाला गोड बोलायचं नेत्याला नुसतं आणि आमच्या अंगावर सोडून द्यायचं, एवढं जमतं का फडणवीस साहेब तुम्हाला? त्यांच्या महामंडळाचं काय, त्या टायमाला नुसत्या घोषणा, लाडकी बहीण, महामंडळ, ह्या जाती घेतल्या त्या जाती घेतल्या, शेतकऱ्याची कर्जमाफी केलं का काय? किती हाल केले लोकांचे. मिळू द्या गोरगरिबांना जर आरक्षण मिळालं तर त्यांचं तरी कल्याण होईल ना. नुसतं आम्हाला सांगून देता आणि तुम्ही मोकळे होता, हे चांगलं नाही तुमचं. कारण त्या सुद्धा समाजात गरिबाचे लोक आहेत. फडणवीस साहेब तुम्ही त्यांच्या काही नेत्यांचा राजकारणासाठी मराठ्यात आणि ओबीसीत फूट पडण्यासाठी वापर करायचा बंद करा. आणि नेत्यांनी सुद्धा समजून घ्या, आपली आपली जात बघा, त्यांना मिळवून देण्यासाठी काम करा. आम्हाला कुठं विरोध करीत बसता आणि आम्हाला विरोध केला नाही मागे सरकणार आहेत का? आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत, काही होत नाही कोणाचं. एकोणतीस ऑगस्ट आता चलो मुंबई.
सगळ्यांना नमस्कार. आज अक्षय तृतीयाच्या निमित्तानं सगळ्या देशवासियांना पहिल्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि जो आता दहशतवादी हल्ला झाला त्या घटनेचा जाहीरपणानं निषेध करतो. आज आपण पत्रकार परिषद ठेवण्याचं मूळ कारण तुम्हाला प्रथम सांगतो. मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या, प्रथम तर माननीय सन्माननीय न्यायमूर्ती संदीपजी शिंदे साहेब जी समिती गठीत केली होती त्यांचं तोंड भरून कौतुक करतो समाजाच्या वतीनं की त्यांनी तो अहवाल दिलाय. आता तो सरकार स्वीकारणार सुद्धा, त्यात काही दुमत असायचं काही कारण नाही. प्रथम त्यांचं कौतुक आणि त्यानंतर सरकारचं सुद्धा की मनापासून खूप खूप तुमचंही कौतुक. पण जे आरक्षणाचा लढा हा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून सुरू आहे, ज्या आमच्या मूळ मागण्या आहेत त्या मात्र आणखीनही पूर्ण झालेल्या नाही आहे. दोन वर्षापासून सलग या समाजाचा संयम, स्वतःच्या लेकराचं भविष्य धोक्यात असताना, अस्तित्व धोक्यात आलेलं असतानाही या आरक्षणापायी नसल्यामुळं तरीही आम्ही दोन वर्ष होत आलेत आता एकोणतीस ऑगस्टला की संयमानं घेतोय. आता तीस तारखेला जानेवारीच्या उपोषण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सोडलं गेलं. त्यावेळेस सांगितलं होतं की आपण सगळे प्रतिनिधी बांधवही त्याला साक्षीदार आहेत आणि मराठा समाजही राज्यातला सात करोड मराठा समाज साक्षीला आहे. चार दिवसात चार मागण्या ह्या तातडीनं तात्काळ सॉरी चार मागण्या ह्या तात्काळ त्याची अंमलबजावणी केली जाईल असं सांगितलं होतं. आणि राहिलेल्या चार ते पाच मागण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा वेळ देऊ असं सांगितलं होतं. परंतु पूर्ण तीन महिने आज झाले. दोन ते तीनच म्हणले होते तरी आम्ही दोन महिने धरले नाही, तीन महिने पकडले. तर आज तीस एप्रिलला तीन महिने पूर्ण झालेत, कुठल्याही मागणीच्या बद्दलची अंमलबजावणी आत्तापर्यंत झालेली नाही. ना तात्काळ करतो म्हणले त्याची पण नाही, आणि त्याच्यानंतरच्या राहिलेल्या चार पाच मागण्या तीन महिन्यात करू म्हणले होते त्याची पण नाही. म्हणून आता शेवटी काय असतं, एक समाजाचं भविष्य मला बघायला लागतं, समाजाच्या लेकराच्या अडीअडचणी बघावं लागतात. संयम तरी आम्ही किती दिवस धरायचा, म्हणून आता शेवटी आम्ही या विषयात आलोय की आता आपण प्रचंड मोठा उठाव केला पाहिजे आणि आता तो आम्ही करणार आहे.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दोन वर्षे पूर्ण व्हायला लागले त्या आंदोलनाला, तरीही सरकार आणखीनही दखल घेत नाहीये, कोणत्याही अंमलबजावणी करत नाहीये. म्हणून आम्ही असा निर्णय घेतलाय की ही हल्ला आहे, आता लगेच घ्यायचा होता, परंतु हा प्रचंड भ्याड हल्ला झाला, त्यामुळं देशाचं धर्माचं सुद्धा आपण हित बघितलं पाहिजे. म्हणून आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक थोडासा निर्णय केलाय की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मुंबईत आम्ही जाणार.
एकोणतीस ऑगस्ट.
एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला.